नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. कोरोनानंतर खरं तर महाराष्ट्रावरती सगळ्यात मोठं एकच संकट आलं होतं, ते म्हणजे हिंदू धर्मावरती संकट होतं. हिंदू आणि मुस्लिम यांच्यामधील लढाई एवढ्या पणाला गेली होती की अक्षरशः घराघरामध्ये मुस्लिम घुसून हिंदूंना मारत होता आणि त्यांना वाचवण्यासाठी महाराष्ट्राचे महायुती नाही तर देशाचे पंतप्रधान NARENDRA MODI आणि गृहमंत्री अमित शहा हे देखील एकत्रित आले. त्याचबरोबर आदित्यनाथ योगी देखील या ठिकाणी महाराष्ट्रात आले आणि बटोंगे तो कटोंगे असा नारा दिला.
एक है तो, एक है तो बटेंगे तो कटेंगे, अब बटेंगे नहीं तो कटेंगे भी. एक रहेंगे, सेफ रहेंगे.
खरं तर या नाऱ्यामुळे अक्षरशः महाराष्ट्रातील जनता एकटावली आणि समस्त जनतेने महायुतीकडे कौल दिला. अर्थातच शेवटी 20 नोव्हेंबर रोजी निवडणुका संपल्या आणि 23 नोव्हेंबर रोजी निकाल देखील लागला आणि खरंच हिंदू धर्मावरती आलेलं महासंकट टळलं. याच 5 वर्षात हिंदू धर्मावरती कुठलंही संकट येणार नाही, कारण समस्त हिंदू एकत्र आला आहे. अब नहीं बटना और अब नहीं कटना याचा नारा या ठिकाणी आता देण्यात आला आहे. आता खरंच पुढील 5 वर्ष सगळे हिंदू एक है तो सेफ है या एकत्रितपणाने एकत्रित आले आहे. त्यामुळे महाराष्ट्रावरील कोरोनापेक्षा मोठं संकट टळलं आणि त्यामुळेच महाराष्ट्रातील जनता सुखी, समाधानी आणि सुरक्षित झाली आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.